पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज. नाही का महाराज सांगतात, ज्या पद्धतीने लेकराचा सर्व भार त्याच्या आईवरती असतो ना, त्या पद्धतीने आमचा सर्व भार आमच्या साधू संतांच्या चरणी आहे. कारण आमचे साधू संत सुद्धा आमच्यासाठी माय आहेत, माझे ज्ञानोबर आहे. जगाच्या पाठीवर इथं आल्यानंतर तुम्हाला जर वाटेल ना आपलं कुणी सुद्धा नाही, त्याने फक्त जावं गड्या माझ्या आळंदीला जावं आणि फक्त ज्ञानोबरांच्या चरणावरती एकदा तुम्ही माथा टेकवा आणि फक्त माऊली म्हणून हाक मारा. त्या दिवसापासून माऊली तुमची आई आहेत आणि तुम्ही माऊलींची लेकरू आहे. त्या दिवसापासून गड्या एवढं जीवा पार माऊली आपल्यासाठी करायला, कारण साधकाचे मायबाप दरुशनी हरिताप सर्वामृती सुखरूप ज्ञानोबा माझा, एवढं करतात ना. म्हणून नाथ बाबा म्हणतात, ज्ञानबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय,
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय.
एका जनार्दनी पाय माऊली. माऊली. ऐका हो, माझ्या ज्ञानोबरायांची ख्याती काही कमी नाहीये.
आजपर्यंत आई फक्त एका स्त्रीला म्हटलं जातं, माता फक्त एका स्त्रीला म्हटलं जातं हो. पण जगाच्या पाठीवर कुठल्या पुरुषाला आई म्हटलं जात असेल तर ते माझे ज्ञानोबाराय. कधी गेला आळंदीला तरी कळेल तुम्हाला माझ्या ज्ञानोबरायांची ख्याती काय आहे हो. आजपर्यंत तुम्ही पाहिलं असेल, बारीक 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 महाराज लोक कीर्तनात सगळ्यांचं चरित्र सांगतात, पण ज्ञानोबरांचं चरित्र मात्र माग ठेवतात महाराज. त्याचं कारण आहे, आमच्या माऊलीने आमच्यासाठी एवढं सोसलंय ना महाराज, त्यांचं चरित्र सांगूच वाटत नाही. कारण त्यांचं चरित्र सांगायला लागलं, त्यांचं चरित्र ऐकायला लागलं ना महाराज, डोळ्यातनं पाणी अश्रूच्या धारा थांबत नाही. कारण माझ्या ज्ञानोबरायांची एवढी ख्याती आहे. आज ज्या ज्ञानोबा तुकोबाच्या नावावरती विचार करा, महाराज गाडीतनं उतरल्यापासून ते घरात जाईपर्यंत फुलाच्या पायघड्यावरून त्याला जावं लागतं. त्याच ज्ञानोबरायांना, त्याच तुकोबरायांना एक वेळचं लोकांनी जेवण सुद्धा दिलं नाही. माझ्या ज्ञानोबरायांनी किती सहन केलं म्हणून सांगावं. साधं मांड भाजण्यासाठी भांड सुद्धा लोकांनी दिलं नाही. माझ्या ज्ञानोबरायांना पाठी मांड भाजावं लागतो. लोक म्हणतात महाराज लोकांची लयच हवा हो, त्या साधू संतांच्या जीवावरती होते महाराज. कारण त्यांनी तेवढा त्रास अगोदर सहन केला ना, त्यांनी उपाशी दिवस काढले, त्यामुळे आज सगळा दिवस आम्हाला सुखाचा जातो. माझ्या ज्ञानोबरायांची ख्याती नाही सांगता येत महाराज. माझ्या ज्ञानोबरायांनी विचार केला, आज माझे मायबाप नाही तर जग मला एवढा त्रास देतोय. मला माझ्या तरुण वयात माझे मायबाप सोडून गेले हो, तर मला एवढा समाज त्रास देतोय. ज्या लेकराला लहानपणापासून आईबाबाचं प्रेम मिळालं नाही त्या लेकराची अवस्था काय होत असेल माझ्या ज्ञानोबरायांना कळालं महाराज. आणि माझ्या ज्ञानोबरायांनी या जगाच्या उद्धाराकरता वयाच्या 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ दिला आणि वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी समाधी घ्यावी हो. माझ्या ज्ञानोबरायांची ख्याती आहे. नाही कळायचं आपल्याला, नाही कळायचं किती प्रेम करतात साधू संत आपल्या लेकरांवर. म्हणून ज्ञानोबाराय आमची माय आहे, आम्ही ज्ञानोबरायांचे लेकरं. माऊली जगाच्या पाठी कुठं जा, माझ्या ज्ञानोबरायांचं जे प्रेम आहे ते तुम्हाला कुठंच मिळणार नाही. अफाट संपत्ती खर्च केली तरी ज्ञानोबरायांचा आशीर्वाद मिळणं खूप अवघड आहे. पण खरंच अंतःकरणापासून वाटतं ज्ञानोबरायांची कृपा व्हावी ना, फक्त एकदा माऊली म्हणून हाक मारा रे. माऊली आम्ही लेकरू आहोत तुमचं, माऊली, त्या लेकराकरता तुम्हाला काहीतरी करावं लागतंय, फक्त अंतःकरणातनं आवाज येऊ द्या. त्या दिवशी माऊली त्या दिवसापासून तुमच्या पाठीशी भक्कम उभा असतो. कारण माझी माऊली साधी विभूती नाही, ज्ञानोबराय साधी विभूती नाही, कारण माझ्या ज्ञानोबरायासारखी जगाचा बाप रडतो. विचार करा ज्ञानोबरायांची ख्याती काय असेल. माऊली
माऊली.
एका जनार्दनी पाय वंदित डोळ्याचा विचार. आणि म्हणून म्हणतात असे साधू संत सुद्धा आमच्यासारखे आहेत, माय आहेत. आणि ज्या पद्धतीने लेकराचा सर्व भार त्याच्या आईवरती असतो त्या पद्धतीने आमचा सर्व भार आमच्या साधू संतांच्या चरणी. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे,
तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे.
तुम्हा संतावारी ओझे, तुम्हा संतावारी ओझे, ऐसी कळवळाची जाती, करिला भावी नदीती.
तुम्हा संतावारी
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, जय जय ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
चिंतनाला पूर्णविराम देत असताना आपल्या आईचे आपल्या एवढे उपकार असतात महाराज, कितीही करा आणि काहीही करा ते फेडू शकत नाही आपण. कारण सांगायचं म्हणजे एवढं प्रेम करते आई. आणि आईची काही इच्छा असते का हो की बंगल्यावरती नाव टाकावं, गाडीवरती मोठं नाव टाकावं, अजिबात इच्छा नाही. त्या आईची फक्त एक इच्छा आहे, बाळ लहानाचं मोठं केलं तुला, तर हाताचा पाळणा करून सांभाळलं रे बाळ, सगळं विसरलं तरी चालेल, म्हणजे अमृतासारखं दूध पाजलं नाही तर दुधाचे उपकार तरी विसरू नको. काय म्हणते ती माई? तू विसरू नको लढीवाळा, आईचा लळा जिव्हाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा, उपकार दुधाचे बाळा. सगळं विसरले पण अमृतासारखं दूध पाजलं याचे उपकार तरी विसरू नको. पण दुर्दैवाची गोष्ट आहे, जोपर्यंत आई जिवंत असते तोपर्यंत आईची किंमत कळत नाही. ज्या दिवशी आई आपल्यापासून दूर जाते ना त्या दिवशी आईची किंमत आपल्याला कळते. आई जेवढं करते जगाच्या पाठी तेवढं कुणीच आपल्यासाठी करू शकत नाही महाराज, कोणी सुद्धा नाही. सांगेन मी तुम्हाला महाराज, मी रात्रीचे 3 वाजता जरी घरी गेले ना, माझी आई म्हणते बाळ जेवण गरम करून ठेवलंय, हात धुणे जेवण वाढते तुला. रात्रीच्या 3 वाजता कोण करेल एवढं तुम्ही सांगा, कोण करेल आपल्या आईशिवाय? एवढं आई आपल्यासाठी करत नाही. पण आई आहे तोपर्यंत किंमत कळत नाही. ज्या दिवशी आई जाते ना त्या दिवशी या जीवाला कळतं, अरे आईने आपल्यासाठी किती सहन केलं. आपली म्हातारी आई आपल्यासाठी किती सहन करते पाहायचं असेल ना, अरे आपल्या म्हातारी आईचा सुरकुतलेला चेहरा पहा, तिच्या चेहऱ्यावरच्या आट्या सांगून जातील की आपल्यासाठी काय काय केलं त्या आईने. आईचे उपकार जर पाहायचे असतील ना, आईने आपल्यासाठी काय केलंय पाहायचं असेल ना, अरे जा म्हातारी आईकडे, आईकडे आणि आईच्या पायाला पडलेल्या भेगा पहा, किती काबाड कष्ट सहन करून आईने आपल्याला मोठं केलं, लहानाचं मोठं केलंय, घडवलंय, आपल्याला लक्षात येईल महाराज. एवढं करते. मला एक वाटतं त्या आईचे उपकार कधी विसरू नये गड्या. पण त्यांना आईलाच विसरून गेल्यानंतर काय, त्या आईला सुद्धा म्हणावं वाटेल, मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, कधी नाही पाणी पाजले, मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, उगीच ताण नको देऊ घशाला, नको देखावा दाऊ जगाला, मोडीला नाही कधी रुपया दुधाला, मोडीला नाही कधी रुपया दुधाला, मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, कधी नाही पाणी पाजले. उभं आयुष्य काबड कष्ट करतोय आपली आई, म्हणून त्या आईला तरी विसरू नका, त्या माईला तरी विसरू नका. आणि आपल्या अशाच आईच्या उपकाराची, प्रेमाची, कष्टाची जाणीव ठेवून असणारे सर्व आशीर्वाद कायम आपल्या देशमुख कुटुंबावरती राहो, एवढी श्री ज्ञानोबरायांची प्रार्थना. तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
गोड अशी सगळ्यांनी साथ दिली, सगळ्याच्या मनापासून आभारी. आणि या ठिकाणी बराच वेळ तुमचा घेतला त्याबद्दल क्षमस्व. पण उन्हातानाचे दिवस आहे, जाऊन जाऊन जाणार कुठं तुम्ही, त्यापेक्षा म्हणलं आपलं बसूनच राहिलेलं बरं आहे का नाही. आणि कीर्तनात बसलेलं चांगलं आहे, वाया जात नाही. इतरत्र गप्पा मारत चौकात चौकात उन्हातानाचं बसण्यापेक्षा कीर्तनात बसा, कल्याण होईल जीवनाचं. पण हे आम्हाला कळत नाही, कीर्तनात बसल्यानंतर कल्याण आहे. कारण तुम्ही अर्धा तास जास्त दिलाय, मलाही जाणतंय, मलाही याची जाणीव आहे की तुम्ही माझ्यासाठी बराच वेळ खर्च केलेला आहे. पण कीर्तनात किंवा हरिचिंतनामध्ये वेळ वाया घालवलेला कधीच वाया जात नाही. कुठं ना कुठं याचं सार्थक होतं. बघा, कुठं ना कुठं याचा उपयोग तुम्हाला होईल. नाहीतर असं तसं आता रस्ताबंदी केली, कुठं जाणार होता तुम्ही जाऊन जाऊन? आणि रस्ताबंदी केली, आम्हाला पण 1 वाजेपर्यंत कुठं जाता येणार नाही, म्हणूनच आम्ही पण वाढवलं बरं का. आम्हाला पण जाता येणार नाही. काय आता आपल्यासाठी सगळं चालू आहे, त्याच्यामुळे ते पण आपल्याला करता येत नाही. आपल्यासुद्धा त्यांना साथच द्यायचे. आणि एक आहे महाराज, बदनामीसाठी लोकांनी कितीही काय केलं तर आपली माणसं जेव्हा आपल्यासोबत असतात ना, जगाने कितीही बदनामी केली, आपलं कोणी केसाला सुद्धा धक्का लावू शकत नाही. हे दाखवून दिलं मनोजदादा जरांगे पाटलांनी. हो, दाखवून दिलं महाराज. किती आता कटकार असताना काही बोलायला लागले काही, पण आपला समाज, सगळी लोक त्यांच्यासोबत उभं आहेत. म्हणून काय एकी असली पाहिजे. शेतामध्ये खत शेतामध्ये खत, राजकारणात पद आणि घरात एकमत जर असेल तरच घर एकत्र राहतं. म्हणून एक मताने एकत्र राहा, कधीच आपलं वाटोळं कोणी करू शकणार नाही. या ठिकाणी एकत्र येऊन हे देशमुख परिवार आज आईंसाठी करतात, अशीच आईंची सेवा करत राहा. आईंचं प्रेम कायम आपल्या कुटुंबावरती राहो, एवढी श्री ज्ञानोबरायांची प्रार्थना. या ठिकाणी सर्व उपस्थित आहात, सगळ्यांच्या अगदी मनापासून आभारी. यदा कदाचित माझ्या नजर चुकीने कुणी राहिलं असेल तर क्षमस्व. सर्व या ठिकाणी आमचे अनिल महाराज आहेत, तुकाराम मामा या ठिकाणी, आदी करून सर्व मंडळी, गुरु काका या ठिकाणी, या भागात कुठंही कीर्तन असू द्या ते उपस्थित राहतात. आणि खरं सांगू, तुमच्या इकडं मोठं पाकिट नाही मिळालं तरी मोठमोठे पेरू मात्र मिळतात गाड्या, त्याच्यामुळे पाकिटाचं एवढं काही वाटत नाही ना हो. गेल्या वेळेस आलो होतो आम्ही कार्यक्रमाच्या एक 15 दिवस अगोदर इथनं येऊन गेलो आम्ही, आणि इथनं येऊन गेलो महाराज आले तर ते रिकाम्या हाताने कसं लावायचं, मोठमोठे पेरू दिले. मग मग कशाला पाकिटाची अपेक्षा ठेवतोय, म्हणजे देऊ नका म्हणत नाही बरं का, त्याची पण गरजच आहे. म्हणून खरंच जेवढे तुम्ही माणसं आहात ना त्याच्यापेक्षा गोड असा स्वभाव आहे तुमचा, असाच आमचं प्रेम ठेवा आणि अशीच साथ द्या. यदा कदाचित काही चुकलं असेल तर क्षमस्व. झालेली सेवा तुम्हा सर्व मायबापांचा. आणि हा आमच्या या ठिकाणी काय दादा सुशील दादांच्या आई सुद्धा उपस्थित आहेत. खरंच अभिमान वाटत असेल लेकरं असे जर टाळ वाजवताना कीर्तनामध्ये उभा असताना दिसले अभिमान वाटतो. कारण कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. भाग्य अशी लेकरं असली पाहिजे तुकाराम महाराजांसारखी अशी लेकरं असेल खरंच. आता ते लेकरू एक आजारी होतं पण तरी सुद्धा उभा राहिले ती लेकर, खरंच आभार. आपले या ठिकाणी खंडागळे काका आहेत, त्यांच्या अगदी मनापासून आभारी. आधी करून सर्व मंडळी सगळ्याच्या मनापासून आभारी. झालेली सेवा श्री साधू संतांच्या चरणी समर्पित करून, पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणी समर्पित करून तुमचे आभार. झालेली सेवा समर्पित आईच्या चरणी सेवा समर्पित करून सेवेला पूर्णविराम. विठ्ठल जय जय.
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.